प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मित्रांनो, सध्याच्या भारतीय राजकारणातला बाप जर कोणी असेल तर तो केवळ आणि केवळ ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर. गेल्या 10 वर्षातलं, 20 वर्षातलं प्रकाशजी आंबेडकरांचे वक्तव्य तुम्ही तपासून पहा, प्रकाशजी आंबेडकरांचे भाषणं तुम्ही तपासून पहा. ते जे जे बोलले, भले त्यावेळेला आपल्याला प्रत्येक इथे आपल्याला कडू वाटलं असेल त्यांचे बोलणे किंवा अतिशयोक्ती वाटली असेल त्यांच्या बोलण्यामध्ये, नाही एक शक्य होणार नाही असं आपल्याला त्या वेळेला कदाचित वाटलं असेल, परंतु जे बाळासाहेब आंबेडकर 10 वर्षाआधी बोलले, 20 वर्षाआधी बोलले, 40 वर्षाआधी बोलले, ते प्रत्येक शब्द ना शब्द खरा ठरतोय. आजच्या घडीला प्रत्येक राजकीय नेता एखादा अपवाद वगळला तर नरेंद्र मोदींना थेट प्रश्न विचारायला घाबरतोय. आमच्या मिलिटरीने, आमच्या सैनिकांनी पराक्रमाची शर्थ केली, पाकिस्तानला गुडघ्यावरती आणलं, पाकिस्तानला नमवलं आमच्या भारतीय सैनिकांनी, परंतु डोनाल्ड ट्रम्प समोर मोदींनी शरणागती पत्करली असं जाहीरपणे बोलण्याची हिंमत फक्त आणि फक्त या भारतामध्ये एकट्या नेत्यामध्ये आहे आणि तो नेता म्हणजे ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला भर युद्ध सुरू असताना जे मोदींनी म्हणजे भारत सरकारने जे पत्र पाठवलं होतं, आम्ही सिंधू नदीचं पाणी थांबवतोय, प्रकाश आंबेडकरांनी त्यातला खोटारडेपणा पहिल्यांदा जगासमोर आणला की असं कुठंही कोणत्याही पत्रामध्ये नमूद केलेलं नाही. कालांतरानं ते सिद्ध झालं. प्रकाश आंबेडकरांचे प्रत्येक भाषणं ही दूरदृष्टीचा एक परिपाक असतो, व्यापक दृष्टिकोनाचा तो परिपाक असतो आणि ह्या प्रकाश आंबेडकरांच्या प्रत्येक शब्दाचा ते प्रत्येक शब्दांना शब्द खरे ठरल्याचं नंतर आपल्याला प्रत्यंतर येतो, प्रचिती येते. आदरणीय प्रकाशजी आंबेडकर या भारतातील एकमेव राजकारणी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, जो या राजकारणातला बाप आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकाशजी आंबेडकरांना, अहो आंबेडकर आडनाव आहे, त्या आंबेडकर आडनावावरती कधीही निवडून न येणारे लोक मंत्री बनलेत केंद्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये. एक जागा निवडून आली नाही त्यांना मंत्रिपद दिलंय का? तर फक्त आंबेडकर मुवमेंटमधले आहेत, आंबेडकरवादी आहेत ह्या एका निकषावर.
बाकी काही योगदान नाही. हे तर साक्षात बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे. यांना कोणत्या राजकारणाची गरज नाही. घरात बसून ते मंत्रिपद मिळवतील, उन्हातानात मोर्चे काढण्याची आवश्यकता नाही. परंतु ह्या भारतामध्ये हा एक असा नेता आहे की ज्याला विकत घेण्याची कोणाची ताकद नाही, कोणी विकत घेऊ शकत नाही. प्रकाश आंबेडकर कधी कोणाला विकल्या गेलेले नाही आणि विकत घेण्याची कोणाची पात्रता नाही. कोणी माईचा लाल जन्माला आलेला नाही. आंबेडकरी रक्ताला विकत घेणारा, बाबासाहेबांच्या रक्ताला विकत घेऊ पाहणारा कोणी माईचा लाल पैदा झालेला नाही. आणि म्हणून आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांबद्दल महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारतातल्या तमाम बहुजन वर्गाला, शोषितांना, पीडितांना, सर्वहारा समूहाला एक आदर आहे, आशा आहे. आमचं भलं, आमच्या 17 पिढ्यांचा, आमच्या हजारो पिढ्यांचा उद्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. आज देखील आमचं भलं त्यांचा नातू प्रकाशजी आंबेडकर करतील ही आशा इथल्या करोडो जनतेला आहे, करोडो भारतीयांना आहे. अर्थात ती आशा फलदायी होईल आणि प्रकाशजी आंबेडकरांनी जे स्वाभिमानी राजकारण उभं केलेलं आहे त्या राजकारणामध्ये स्वाभिमानी टिकाऊ कार्यकर्ते अधिक निर्माण होतील ही आशा आपण या ठिकाणी व्यक्त करूया आणि मंगल सदिच्छा देऊया. थांबतोय. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.